चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत मंचाव सूप. मस्त पावसामध्ये असं गरमागरम सूप. कलर बघू शकता किती छान आलेला आहे आणि दिसायलाही घट्ट, खूप जास्त पातळ नाही. त्याची स्लरी बघू शकता, एकदम मस्त सूप जे आहे ते गरमागरम आणि पावसामध्ये खूप मस्त लागतं. वरतून कुरकुरीत नूडल्स. चला तर मग एकदम सिंपल साध्या पद्धतीने मंचाव सूप कसं बनवायचं पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी सर्वात पहिले नूडल्स फ्राय करून घेऊया. या ठिकाणी एका मोठ्या बाउलमध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे. नंतर हक्का नूडल्सचं पॅकेट टाकलेलं आहे. नूडल्स व्यवस्थित बॉईल करून घेऊया, छान उकळवून घेऊया. एक पाच तीन ते चार मिनिटानंतर सुद्धा खूप मऊसूत होता. एकदा मऊसूत झाले की एक भांडं ठेवायचं, त्यावरती गाळणी ठेवायची आणि त्यावरती जे आपण नूडल्स शिजवून घेतलेले आहे ते टाकून घ्यायचे. या ठिकाणी नूडल्स व्यवस्थित टाकून झाले ते चाळणीवरती पसरवून द्यायचे. एक दहा मिनटं व्यवस्थित त्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि मग त्यानंतर पुढची प्रोसेस करायची. या ठिकाणी नूडल्स एकदम व्यवस्थित थंड झाले आणि त्यामध्ये मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर मिक्स करून नूडल्स जे आहे पूर्ण कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स करून घेतलेले आहे. पूर्ण नूडल्सला कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग जे आहे ते आलं पाहिजे. एकदम व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतर खूप परफेक्ट जे आहे मिक्स होतात. या ठिकाणी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल जे आहे ते एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये नूडल्स टाकून मस्त कुरकुरीत होईपर्यंत, लालसर हलकासा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं, तळून घ्यायचं. त्यानंतर आपण आता सूप बनवण्यासाठी व्हेजिटेबल जो स्टॉक आहे तो तयार करून घेऊया. या ठिकाणी मी शिमला मिरची घेतली आहे. बीन्स तुम्ही घेऊ शकता, पालेभाज्यातल्या तुम्ही त्या काड्या असता त्यामध्ये रस खूप प्रमाणात असतो, त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी मी कोबी घेतलेला आहे आणि गाजर घेतलेलं आहे. त्याचं सालसुद्धा मी आधी घेताना जे आहे गाजर ते स्वच्छ धुवून घेतलेलं होतं, त्याचं साल जे आहे ते बाजूच्या बाउलमध्ये टाकले आणि तिकडे पण मी अर्ध्या अर्ध्या भाज्या तिकडे टाकल्या आणि अर्ध्या इकडे टाकलेल्या आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त जे साल वगैरे टाकलेलं आहे ते फेकून द्यायचं नाही, त्यामध्ये खूप प्रमाणात अर्क असतो भाज्यांचा. त्यामुळे काय होतं, जे सूप आहे ते एकदम टेस्टी लागतं. आपण काय करणार आहोत, त्या सूप जे आहे त्याचा स्टॉक जे आहे तो तयार करून घेणार आहे सूपसाठी. या ठिकाणी मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जे भाज्यांचे साल वगैरे जे असतात, खूप जण त्यामध्ये हिरव्या पालेभाज्यांचा पण वापर करता, तुम्हीही करू शकता. खूप छान मस्त आणि टेस्टही खूप मस्त लागते. या ठिकाणी बघू शकता सर्व भाज्या मी त्यामध्ये टाकून घेतलेल्या आहे आणि त्याला कमीत कमी सात ते आठ मिनिटं उकळवून घेणार आहे.
या ठिकाणी उकळायला ठेवलेल्या आहे भाज्या. ते उकळलेलं पाणी जे आहे त्यापासूनच आपण जे आहे मंचाव सूप बनवत आहोत. या ठिकाणी बघू शकता उकळवून घेतलेलं आहे, म्हणजे पूर्णपणे शिजवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पूर्ण पाण्यामध्ये जो आहे व्हेजिटेबल्सचा अर्क उतरतो, त्यामुळे ते पौष्टिक आणि छान लागतं. या ठिकाणी एका बाउलवरती चाळण ठेवून त्यावरती सर्व भाज्यांचं पाणी जे आहे ते निथळून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता त्याचा रंग देखील चेंज झालेला आहे. आता जे बाहेर अजून आपण भाज्या बाकीच्या कापून ठेवलेल्या होत्या त्या एका चॉपरमध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एकदम बारीक जे आहे आपण कट करून घेऊया. खूप बारीक म्हणायला गेलं तर खूप बारीक म्हणजे आपल्याला ते जास्त वेळ शिजवायचं नाही आहे, फक्त दाताखाली असं क्रंची लागलं पाहिजे इथपर्यंत. यानंतर मी एका कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे दोन चमचे, त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि आलं असे एकदम बारीक काप करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. कारण जे आहे ते दातामध्ये दाताखाली यायला नको, शिजून व्यवस्थित जायला हवं म्हणून. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ज्या भाज्या आपण कट करून घेतलेल्या आहेत त्यासुद्धा मी यामध्ये तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. एक दोन ते तीन मिनटं, जास्त शिजवून नाही घ्यायचे आहे, दोन ते तीन मिनटं फक्त त्याला जे आहे वाफ बसू द्यायची आहे आणि नाही वाफायला झाकण ठेवलं तरी नुसतं परतवून घेतली तरी चालेल, कारण ते खा सूप जे आहे आपण जेव्हा पितो तेव्हा ते दाताखाली खूप छान लागतं, म्हणून जास्त प्रमाणात भाज्या ज्या आहे आपल्याला शिजवून घ्यायच्या नाही आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित जे आहे कमी गॅसवरती मी ह्या भाज्या व्यवस्थित शिजवून घेत आहे, म्हणजे थोडंसं फ्राय करून घेत आहे. दाताखाली जेव्हा ते क्रंची असं लागतं ना, खूप मस्त छान फ्लेवर येतो. या ठिकाणी काळी मिरी पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर काळी मिरी पावडरने पण टेस्ट खूप मस्त लागते, ती यामध्ये टाकलेली आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मिक्स झाल्यानंतर आपण जे बाहेरचं साधं पाणी आहे ते यूज करणार नाही आहोत, जे आपण भाज्या उकळवून घेतलेलं पाणी जे आहे ते आपण सूपसाठी वापरणार आहोत. या ठिकाणी मी सर्व पाणी यासाठी यूज केलेलं आहे, तेवढं पाणी मला लागणार होतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त पाण्याचा कलर जो आहे, अजून मी आपण सॉस टाकले नाही आहे तरी किती सुंदर कलर दिसतोय. यामध्ये जे आहे ना फ्लेवर उतरतो भाज्यांचा, त्यामुळे खूप मस्त लागतं. थोडासा कांदा, थोडासा टोमॅटो हे सर्व टाकून एक दोन मिनटं उकळी काढून घ्यायची. दोन मिनटं छान उकळल्यानंतर मिक्स करून घ्यायचं.
तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या ठिकाणी एक चमचा सोया सॉस टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता रंग किती मस्त आणि सुरेख येतोय. एकदम बाहेर जसं मिळतो ना सेम तसं मंचाव सूप आपण घरच्या घरी तयार करतोय. त्यानंतर ग्रीन चिली सॉस, त्यानंतर टोमॅटो केचप या ठिकाणी टाकलेला आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक तीन ते चार मिनटं कमी गॅसवरती मस्त दणकवून उकळी काढून घेऊया. तिकडे उकळी काढण्यासाठी ठेवलेला आहे तोपर्यंत एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, एक चमचा, त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून त्याची स्लरी तयार करून घेतलेली आहे. त्याने काय होतं की सूपला जो आहे तो घट्टपणा येतो आणि थिकनेसपणा येतो, त्यामुळे सूप खायलाही खूप मस्त लागतं. या ठिकाणी बघू शकता सूप छान उकळलेलं होतं आणि त्यामध्ये आपण ती स्लरी टाकलेली आहे. आता एक ते दोन मिनटं अजून उकळी फुटून घेऊया. या ठिकाणी बघू शकता तीन ते चार मिनिटे एकदम मस्त उकळी काढून घेतलेली आहे आणि या ठिकाणी आपलं मंचाव सूप जे आहे आपण आता डिशमध्ये सर्व करून घेऊया. रंग बघू शकता एकदम बाहेर मिळतो, अगदी परफेक्ट तसाच रंग आलेला आहे आणि आणि खायला सुद्धा एकदम मस्त आणि छान असं लागतंय. चला तर मग पटकन रेसिपीला सबस्क्राईब करा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मस्त खा, स्वस्त राहा. ह्या रस्ता रिमझिम पावसामध्ये असं सूप जर पिलं ना, वाव, मस्त मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye. वरतून अशी कुडकुडीत नूडल्स.